नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण एक सिरीज चालू केली आहे टीसीएस पॅटर्ननुसार क्वेश्चन. टीसीएस पॅटर्ननुसार एक हजार प्लस प्रश्नाचा सराव आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो पहा, मराठी, जी के आणि इंग्लिश आणि चालू घडामोडी यांचा समावेश असणार आहे. यामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो, व्हिडिओ क्रमांक सतरावा आपल्या या ठिकाणी आपण पाहणार आहोत. यापूर्वी आपले सोळा व्हिडिओ झाले, त्याची प्लेलिस्टसुद्धा आपल्या चॅनलवर, ज्या प्लेलिस्टचं नाव आहे मित्रांनो टीसीएस पॅटर्न क्वेश्चन. ही प्लेलिस्ट तुम्ही जाऊन पाहू शकता आपल्या चॅनलवर किंवा मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्याची लिंक देईल. ती पी डी एफ तुम्ही तुम्ही त्या ठिकाणी प्लेलिस्ट पाहून घ्या आणि पी डी एफ जर तुम्हाला हवे असेल तर मित्रांनो फक्त पन्नास रुपयामध्ये ही पी डी एफ अवेलेबल करून देण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो पहा, तुम्हाला मराठी, जी के, इंग्लिश आणि चालू घडामोडीचे असे एकूण एक हजार प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. आणि ही पी डी एफ जर घ्यायची असेल तर एकोणऐंशी सत्याहत्तर झिरो नऊ सत्तावीस चौदा या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इंग्लिशचे काही महत्त्वाचे क्वेश्चन पाहणार आहोत. मित्रांनो, आजच्या इंग्लिशच्या क्वेश्चनमधून तुम्हाला हे समजेल की टीसीएस कशानुसार प्रश्न विचारते आणि ते प्रश्न आपण कशा प्रकारे टॅकल केले पाहिजे किंवा कशा प्रकारे आपण त्याला समोर गेलं पाहिजे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संपूर्ण क्वेश्चन हे प्रिव्हियस इयरचे असणार आहे. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी समजणार आहे की टीसीएस नेमकं कसं क्वेश्चन विचारतं ते. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपण लगेच व्हिडिओ स्टार्ट करूया. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पहा, इंग्लिशचा पहिला प्रश्न तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर आलेला आहे. पहिला प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो. अशा स्वरूपाचे प्रश्न या ठिकाणी टीसीएस विचारतं. पहा, पहिला प्रश्न आपल्याला काय विचारला आहे? Choose the following sentence has been divided into four part. म्हणजे खाली जे काही सेंटेन्स दिले चार पार्टमध्ये विभागलेले आहे. One of them may contain an error, म्हणजे यामध्ये इरॉर असेल तर तुम्ही या ठिकाणी ते निवडा. If you don't find your error, म्हणजे यामध्ये जर तुम्हाला इरॉर जर दिसत नसेल तर या ठिकाणी नो करेक्शन किंवा नो रिक्वायरमेंट असं तुम्ही या ठिकाणी तुमचं आन्सर असलं पाहिजे. अशा स्वरूपाची आपल्याला सूचना देण्याचं म्हणजे सरळ सरळ सांगायचं म्हणजे या वाक्यामध्ये कुठे चूक आहे का हे तुम्हाला या ठिकाणी शोधायचं आहे. तर पहा, या ठिकाणी सेंटेन्स आपल्याला काय दिले, सेंटेन्स अतिशय महत्त्वाचा आहे. पहा, सेंटेन्स आपल्याला काय दिलं आहे, पहा, King Akbar asked a question. King Akbar asked a question. आरामशीर वाचायचे मित्रांनो, जास्ती गडबड करायची नाही. In this court that has left everyone in the court room puzzled. म्हणजे पहा, या ठिकाणी King Akbar asked a question. King अकबरने या ठिकाणी क्वेश्चन विचारलेला आहे आणि त्यामध्ये कोर्टामध्ये या ठिकाणी काय मित्रांनो गोंधळ उडालेले आहे. ठीक आहे, अशा स्वरूपाचं सेंटेन्स आहे. यामध्ये पहा मित्रांनो, चार पार्ट तुम्हाला दिसत असतील. पहिला पार्ट या ठिकाणी दिलेला आहे, त्याच्यानंतर दुसरा पार्ट, त्याच्यानंतर मित्रांनो हे तीन पार्ट तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत आणि नो एरर या ठिकाणी समोर दिलेले आहे. ठीक आहे, तर पहा मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो किंग अकबर आस्क्ड. आता हे आस्क्ड आपल्याला काय सांगतं मित्रांनो, आस्क्ड आपल्याला काय सांगतं, कधीसुद्धा पहा सेंटेन्समध्ये ज्यावेळेस तुम्ही सेंटेन्स रीड करता त्यावेळेस टेन्स, त्यावेळेस टेन्स याचा बरोबर आहे का हे सर्वप्रथम पहिला मुद्दा तुमचा हा पाहायचा टेन्स.
पहा, वाक्यातली इरर कशी ओळखायची? तर सर्वप्रथम तुम्हाला टेन्स पाहायचा. टेन्स जर व्यवस्थित असेल तर तुम्हाला सब्जेक्ट व्हर्ब ॲग्रीमेंट पाहिजे. सब्जेक्ट व्हर्ब ॲग्रीमेंट तुम्हाला पाहिजे. हे जर तुम्हाला जर नसेल तर मित्रांनो या ठिकाणी याच्यामध्ये जास्तीत जास्त चुका तुम्हाला टेन्स आणि सब्जेक्ट व्हर्ब ॲग्रीमेंटमध्ये यामध्ये तुम्हाला दिसतील. सिंग्युलर प्लुरल याच्यासुद्धा चुका तुम्हाला दिल्या जाऊ शकतात. ठीक आहे. तर या वाक्यामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो आस्कड या ठिकाणी काय दाखवते? आस्कड या ठिकाणी पास्ट टेन्स दाखवते, म्हणजे भूतकाळ दाखवते. आस्कड या ठिकाणी काय दाखवते? पास्ट टेन्स दाखवते. मग समोरच्या वाक्यामध्ये जर पाहिलं दुसऱ्या पार्टमध्ये पहा या ठिकाणी जे काही हॅज दिलं हे हॅज या ठिकाणी चुकीचं आहे, कारण की मित्रांनो या ठिकाणी भूतकाळ दिले, समोर सुद्धा भूतकाळच असलं पाहिजे. म्हणजे या हॅजच्या जागेने काय पाहिजे होतं मित्रांनो? हॅड पाहिजे होतं. काय पाहिजे होतं मित्रांनो? हॅड पाहिजे होतं. मग आता आपल्याला असं सेंटेन्स निवडायचं की म्हणजे या दुसऱ्यामध्ये चूक आहे, हे दुसरं कुठे दिलेलं आहे? तर पहा किंग अकबर आस्कड पहिल्यामध्ये ते बरोबर आहे. त्याच्यानंतर दुसऱ्यामध्ये in this court that has हे जे काही हॅज दिले मित्रांनो हे या ठिकाणी चुकीचे, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर मित्रांनो पहा छोट्या छोट्या चुका या ठिकाणी टीसीएस करतं, परंतु आपल्याला परीक्षेचा दबाव, वेळेचे अभावी आपल्याला हे क्वेश्चन या ठिकाणी सुटत नाहीत. त्यामुळे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी हातच्या या ठिकाणी मार्क जातात आणि या ठिकाणी आपली नोकरी जाऊ शकते. त्यामुळे हे कृष्ण हे जे काय प्रश्न आहेत खूप महत्त्वाचे, काळजीपूर्वक तुम्हाला वाचायचे. खाली विश्लेषणसुद्धा दिलेले पहा. जर तुम्ही ह्या पी डी एफ जर घेतल्या तर मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के याचा फायदा होईल, कारण की मी विश्लेषणसुद्धा खाली तुम्हाला दिलेले आहे, त्यामुळे या पी डी एफचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. पुढचा प्रश्न पहा. Select the option that expresses the given sentence in passive voice. आता पहा मित्रांनो बरेच तुम्ही पुस्तकं वाचले असतील किंवा बरेच मित्रांनो नोट्ससुद्धा वाचले असतील, परंतु विश्लेषण जोपर्यंत करणार नाही. आता पहा डायरेक्ट प्रश्न आणि उत्तर हे जर तुम्हाला जर सांगितलं तर मित्रांनो ते उत्तर का चुकलं, कशामुळे चुकलं हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. कारण की टीसीएस काय करतं, जशाल तसे सेंटेन्स टाकत नाही, त्याच कन्सेप्टवर क पहा कन्सेप्ट तीच असते, परंतु मित्रांनो त्या कन्सेप्टवर आधारित वेगवेगळे वाक्य टाकतं, त्यामुळे तुमची कन्सेप्ट क्लिअर होणं हे गरजेचं आहे. ठीक आहे. त्यामुळे पहा इकडे टेन्स आपला पहिल्या वाक्यामध्ये काय होता? पास्ट होता. मग दुसऱ्या वाक्यामध्ये सुद्धा आपल्याला पास्ट पाहिजे, परंतु प्रेझेंट त्यांनी दिला होता. त्यामुळे वाक्य कोणतंही देऊ, वाक्य कोणतंही देऊ मित्रांनो, टेन्स जर असेल पास्ट जर असेल तर पुढचा सुद्धा पास्टच असला पाहिजे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. या सेंटेन्समध्ये पाहूयात आता काय प्रकारे चूक आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. तर पहा यामध्ये सुद्धा तुम्हाला select the option that expresses the given sentence in passive voice. आता पॅसिव्ह व्हॉइस तुम्हाला या ठिकाणी करायचे. पहा ज्यावेळेस तुम्हाला ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस करत असता त्यावेळेस तुम्हाला काय करावं लागतं मित्रांनो, सर्वप्रथम वाक्यामधला कर्ता, वाक्यामधला कर्ता आणि कर्म ह्या दोन गोष्टी तुम्हाला ओळखता येणं गरजेचं असतं. कर्ता कर्म ह्या दोन गोष्टी ओळखल्याच्या नंतर मित्रांनो आता तुम्हाला काय करायचं म्हणजे सब्जेक्ट आणि व्हर्ब, सब्जेक्ट व्हर्ब आणि मित्रांनो या ठिकाणी जे काही कर्म असतं तुमचं ते सुद्धा तुम्हाला ओळखता येणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी काय म्हणलं पहा, Renu has penned a poem. आता या ठिकाणी रेणू कोण आहे मित्रांनो, रेणू या ठिकाणी या वाक्यामध्ये कर्ता आहे आणि या ठिकाणी अ पोयम या ठिकाणी काय तर ही या ठिकाणी ऑब्जेक्ट आहे. काय मित्रांनो या ठिकाणी ऑब्जेक्ट आहे. मग कधीसुद्धा ॲक्टिव्ह व्हॉइसचं या ठिकाणी पहा पॅसिव्ह व्हॉइस आणि ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये कधीसुद्धा मित्रांनो ॲक्टिव्ह व्हॉइसमधून तुम्हाला पॅसिव्ह व्हॉइस करत असताना सर्वप्रथम काय करायचं असतं मित्रांनो, सर्वप्रथम हे जे काय ऑब्जेक्ट आहे हे ऑब्जेक्ट सुरुवातीला घ्यावं लागतं. म्हणजे अ पोयम हे कुठे पहा पहिल्या वाक्यामध्ये सुद्धा आहे, दुसऱ्या वाक्यामध्ये सुद्धा आहे, तिसऱ्यामध्ये सुद्धा आहे आणि चौथ्यामध्ये सुद्धा आहे.
ते झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, कर्ता जो आहे मित्रांनो कर्ता बायच्या नंतर जोडला जातो. मग पहा या ठिकाणी जो काही रिनू नावाचा कर्ता आहे बायच्या नंतर आहे, इथं सुद्धा बायच्या नंतर आहे, इथं सुद्धा बायच्या नंतर आहे, इथं सुद्धा बायच्या नंतर आहे. मग आता करायचं काय, हे सेंटेन्स जे मित्रांनो हॅज आहे, या सेंटेन्समध्ये काय हॅज आहे, हॅज आहे म्हणजे काय, हे वर्तमान काळातलं वाक्य आहे, म्हणजे काय वर्तमान काळातलं वाक्य आहे. तर पहा ज्यावेळेस तुम्हाला डायरेक्ट स्पीचमधून इनडायरेक्ट स्पीचमध्ये जायचं त्यावेळेस मित्रांनो टेन्स चेंज होतो, परंतु पॅसिव्ह व्हॉइस आणि ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये टे टेन्स या ठिकाणी चेंज होत नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पहा बरेच विद्यार्थी डायरेक्ट स्पीच, इनडायरेक्ट स्पीच आणि पॅसिव्ह व्हॉइस व ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये या ठिकाणी कन्फ्यूज होतात आणि या ठिकाणी आपला मार्क जातो. तर पहा या ठिकाणी जे काही हॅज आहे याचं या ठिकाणी मित्रांनो हॅज या ठिकाणी राहणार आहे, परंतु हे हॅज कशानुसार बदलणार तर हे ऑब्जेक्टनुसार या ठिकाणी बदलणार. आता अ पोएम म्हणजे एकच पोएम आहे, त्यामुळे हॅजचं या ठिकाणी हॅजच राहणार आहे. तर पहा पहिल्या वाक्यामध्ये हॅव दिलं त्यामुळे पहिलं वाक्य चुकलं, दुसऱ्या वाक्यामध्ये हॅड दिलं, पहा टेन्स बदलला, हॅड दिलं. आता या ठिकाणी पहा ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस करत असताना टेन्स बदलत नाही म्हणून दुसरं सुद्धा वाक्य या ठिकाणी गेलं. तिसऱ्या वाक्यामध्ये इज दिलेलं, पहा तिसऱ्या वाक्यामध्ये इज दिलं त्यामुळे या ठिकाणी हे सुद्धा वाक्य चुकीचं आहे आणि मग या वाक्यामध्ये जे काय हॅज आहे मित्रांनो हे हॅज या ठिकाणी असणार आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक चार आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला असेल. एक दोन वेळ सोडू पहा मित्रांनो, शंभर टक्के तुम्हाला याची माहिती मिळून जाईल, कारण की अशा स्वरूपाचे क्वेश्चन मित्रांनो तुम्हाला टीसीएस विचारता आणि एलिमिनेशन जी काही पद्धत असते मित्रांनो ह्या मेथडनुसार जर तुम्ही जर गेले तर तुम्हाला इंग्लिशला चांगल्या प्रकारे मार्क येऊ शकतात. पुढे पहा खाली विश्लेषणसुद्धा दिलेलं आहे, हे विश्लेषण तुम्हाला पी डी एफमध्ये मिळेल. ठीक आहे, आता पहा या ठिकाणी तीन नंबरचा प्रश्न, select the option that express the the given sentence in direct indirect speech. आता हे इनडायरेक्ट स्पीच तुम्हाला या ठिकाणी करायचे. पहा डायरेक्ट स्पीच आणि इनडायरेक्ट स्पीच वाक्य ओळखायचं कसं, ज्यावेळेस मित्रांनो सेंटेन्समध्ये डबल इन्व्हर्टेड कॉमा दिलेला असतो आणि असा कॉमा असतो त्यावेळेस मित्रांनो हा जो काय असतो तो डायरेक्ट स्पीच असतो, हे लक्षात ठेवा, डायरेक्ट स्पीच असतो. आणि इनडायरेक्ट स्पीचमध्ये मित्रांनो कधीसुद्धा हे फुल हे जे काय फुल स्टॉप आणि जे काय डबल इन्व्हर्टेड कॉमा हे कधीसुद्धा इनडायरेक्ट स्पीचमध्ये येत नाही, म्हणून हे दिलेलं वाक्य कशाचं मित्रांनो हे डायरेक्ट स्पीचचे आहे. ठीक आहे, मग याचं रूपांतर आपल्याला इनडायरेक्ट स्पीचमध्ये करायचं. ठीक आहे, मग मी तुम्हाला काय सांगितलं होतं, डायरेक्ट स्पीचमधले वाक्य जर आपल्याला इनडायरेक्ट स्पीचमध्ये जर करायचं असेल तर आपला टेन्स चेंज होतो, ॲक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्हमध्ये होत नाही, परंतु डायरेक्टमधून इनडायरेक्ट स्पीचमध्ये जाताना आपला टेन्स या ठिकाणी बदलतो. मग या ठिकाणी पहा, या ठिकाणी जे काही विल दिलेले, वी काय आहे मित्रांनो, विल, हे जे काही विल तुम्हाला दिक दिसत आहे तर हे विल काय आहे, तर विल या ठिकाणी फ्युचर टेन्स आहे. ठीक आहे, फ्युचर टेन्स आहे, त्यामुळे मित्रांनो याचा काय होणार, आपल्याला भूतकाळ होणार. मग विलचा भूतकाळ काय असतो मित्रांनो, वुल्ड असतो, W O U L D. मग आता कोणत्या वाक्यामध्ये पहा, पहिल्या वाक्यामध्ये तर विल दिलं म्हणून पहिलं वाक्य होणार नाही, दुसऱ्या वाक्यामध्ये कॅन दिलं म्हणून हे सुद्धा होणार नाही, तिसऱ्या वाक्यामध्ये विल दिलं म्हणून हे सुद्धा होणार नाही, चौथ्या वाक्यामध्ये फक्त एकाच वाक्यामध्ये तुम्हाला वुल्ड या ठिकाणी दिसतं, म्हणून ऑप्शन क्रमांक चार आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. मित्रांनो काही काही उत्तर तुम्हाला फक्त आणि फक्त पाहिल्याच्या नंतर सुद्धा या ठिकाणी टीसीएसचे बरेच क्वेश्चन असे असतात की चारपैकी दोन क्वेश्चन हे ऑलरेडी या ठिकाणी वगळले जातात, फक्त दोन क्वेश्चनमध्ये तुम्हाला आन्सर काढायचं असतं. पहा हे वाक्य जर पाहिलं तर मित्रांनो वाक्य पाहिल्या पाहिल्या तुमच्या लक्षात आलं पाहिजे या ठिकाणी विल आहे, विल असेल तर त्याचा वुल्ड होणार आणि या ठिकाणी जर इच असतं तर त्याचं वाज वियर झालं असतं, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे कधीसुद्धा डायरेक्ट स्पीचमधून इनडायरेक्ट स्पीच असताना सेंटेन्समध्ये जो काही काळ असतो सर्वप्रथम काळावर फोकस मारा. या ठिकाणी जसं की मित्रांनो विल आहे, विल हा एक काळाचा प्रकार आहे आणि यामध्ये हा भविष्यकाळ आहे म्हणून त्याचा विलचा काय होतो? वुल्ड होतो. म्हणून या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आला आपल्या प्रश्नाचं उत्तर. कसं तर पहा, या ठिकाणी हे विश्लेषणसुद्धा दिलेलं आहे. हे पी डी एफमध्ये जर तुम्ही P P D F buy केल्याच्या नंतर तुम्हाला संपूर्ण ही माहिती तुम्हाला कळणार आहे. ठीक आहे. चार नंबरचा प्रश्न पहा. In the following question a part of the sentence is underline. त्याच्यानंतर पहा, choose the option that can correctly substitute that part of the sentence making it grammatically correct. If the sentence is correct, choose the correct in required as your answer. म्हणजे काय मित्रांनो, या वाक्यामध्ये जर तुम्हाला अंडरलाईन केलेल्या वाक्यामध्ये जर कुठं चूक वाटत असेल तर ती चूक दुरुस्त करा आणि जर चूक जर नसेल तर मित्रांनो नो रिक्वायर्ड म्हणून या ठिकाणी म्हणजे नो करेक्शन रिक्वायर्ड म्हणून तुम्हाला या ठिकाणी तुमचं आन्सर निवडायचं, अशा प्रकारे आपल्याला सूचना देण्यात आलेली आहे. मग अंडरलाईन केलेल्या वाक्यामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो काय दिले पहा, the few under come into. आता पहा, the few few under come into the forest and took the lion with them अशा स्वरूपाचे वाक्य दिले. मग पहा मित्रांनो, हे जे काय फ्यू दिलेले पहा, फ्यू आणि या ठिकाणी हंटर्स दिलेले. तर या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो फ्यू हा शब्द निगेटिव्ह सिस्टीम दाखवतो, म्हणजे निगेटिव्ह सेन्समध्ये हा फ्यू हा या ठिकाणी वापरला जातो. त्यामुळे मित्रांनो फ्यूच्या अगोदर या ठिकाणी आपल्याला हे वाक्य काय निगेटिव्ह सेन्स दाखवत आहे, त्यामुळे या ठिकाणी जे काही द दिलेले हे द आहे, तर दच्या अगोदर आपल्याला काय हवं आहे, ह्या दच्या जागी आपल्याला अ हवं आहे. ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आता पहा मित्रांनो, फ्यूच्या अगोदर अ, ॲन आणि द हे कधी लागतं, तर हे मित्रांनो आपल्या जे काही पी डी एफ आहे या पी डी एफमध्ये विश्लेषण सहित मी तुम्हाला दिलेलं आहे. ठीक आहे. तर पुढे पहा, पाच नंबरचा प्रश्न, select the most appropriate antonyms of the given word. आता आपल्या तुम्हाला या ठिकाणी अँटोनिम्स या ठिकाणी निवडायचे आहे. शब्द काय दिले मित्रांनो तुम्हाला, ॲलिव्हेट हा शब्द आपल्याला दिले. ॲलिव्हेट हा शब्द दिले, याची स्पेलिंगसुद्धा खूप वेळेस परीक्षेला विचारले, पहा लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्याला काही जे काही अपोजिट वर्ड या ठिकाणी आपल्याला सांगायचे. मग पहा या ठिकाणी दिले ॲलिव्हेट. ॲलिव्हेट या शब्दाचा अर्थ काय होतो तर वेदना, वेदना तीव्र करणे, वेदना तीव्र करणे याचा हा अर्थ होतो. तर पहा मित्रांनो, हे चार ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिलेत आलेले आहे. हे चार ऑप्शन तुम्हाला पहा या ठिकाणी हे चार ऑप्शन तुम्हाला दिले. तर हे जे काय ॲलिव्हेट हे मित्रांनो याचा अर्थ होतो वेदना कमी करणे. ॲलिव्हेट या शब्दाचा अर्थ काय होतो, वेदना कमी करणे. ॲलिव्हेट या शब्दाचा अर्थ होतो वेदना कमी करणे. मग पहा या ठिकाणी पहिलं ऑप्शन दिले रिफॉर्म, दोन नंबरचं ऑप्शन दिले एक्झॉबरेट आणि त्याच्यानंतर दिले मित्रांनो सुप्रेस, त्याच्यानंतर काय दिले पहा खाली दिलेले मित्रांनो स्ट्रोल. आता याचे अर्थसुद्धा पहा तुम्हाला खाली दिले पहा या ठिकाणी अर्थ दे ॲलिव्हेट म्हणजे वेदना कमी करणे, त्याच्यानंतर रिफॉर्म म्हणजे सुधारणा, एक्झॉसर एक्झॉर्बेट म्हणजे मित्रांनो तीव्रता तीव्र करणे आणि सुप्रेस म्हणजे काय दडपशाही आणि चार नंबरच्या मित्रांनो स्ट्रोल म्हणजे फेरफटका मारणे. तर मित्रांनो आता तुम्हाला याच्याहून लक्षात आलंच असेल. आता ॲलिव्हेट हे हे मित्रांनो हे जे काय ॲलिव्हेट हे म्हणजे याचा अर्थ काय होतो मित्रांनो वेदना कमी करणे. मग वेदना कमी करणे तर याचं काय होतं ते वेदना तीव्र करणे, म्हणजे ऑप्शन क्रमांक हे दोन असणार या ठिकाणी ऑपोजिट या ठिकाणी, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर मित्रांनो अशा स्वरूपामध्ये म्हणजे जे काही प्रश्न तुम्हाला विचारले जातात त्याचे काल ऑप्शन दिले जातात आणि त्या ऑप्शननुसार मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी विश्लेषण देण्यात आलेलं आहे.
सहा नंबरचा प्रश्न पहा, Select the option that certificate पहा सर्टिफाय पहा select the option that certify that spelling of the underline part of the given sentence in case no error is needed, select no correction required. म्हणजे काय मित्रांनो, खाली जे काय अंडरलाईन केलेलं जे काही सेंटेन्स तुम्हाला दिसत आहे यामध्ये कुठे स्पेलिंग मिस्टेक आहे का हे तुम्हाला सांगायचं आहे आणि जर स्पेलिंग मिस्टेक असेल तर ती दुरुस्त करायची आहे आणि जर नसेल तर मित्रांनो नो रिक्वायरमेंट करेक्ट स्पेलिंग असं तुम्हाला या ठिकाणी निवडायचं, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन तुम्हाला या ठिकाणी निवडायचे. तर पहा आपण या ठिकाणी पाहूयात आता the Solomon. आता पहा गॅरंटी, गॅरंटी हे काय दिलेले मित्रांनो, गॅरंटीची स्पेलिंग तुमच्या लक्षात आली पाहिजे. मी जे काही नोट्स दिले त्या नोट्समध्ये I am P जे काय I am P म्हणजे टी सी एसने आतापर्यंत जे काय ग्रॅमॅटिकली इररवर जे काही क्वेश्चन किंवा जे शब्द विचारले ते शब्द मी तुम्हाला देण्यात आलेले. ते शब्द जर तुम्ही जर चांगल्या प्रकारे जर केले तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता गॅरंटीची जर स्पेलिंग जर पाहिली तर ती कशी होती मित्रांनो, G A G U A R A N T double E. गॅरंटीची जी काही स्पेलिंग आहे मित्रांनो G U A R A N T double E, गॅरंटीची spelling अशी होती. तर पहा या ठिकाणी गॅरंटीची स्पेलिंग जर पाहिली तर या ठिकाणी चुकीची दिले ते. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी J U R A N T double E T double E option क्रमांक तीनमध्ये मित्रांनो या ठिकाणी व्यवस्थित दिलेले, म्हणून ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे गॅरंटीची स्पेलिंग तुम्हाला या ठिकाणी चूक दिले. पहा गॅरंटीची स्पेलिंग कशी आहे, J J U A R A N T double E, म्हणजे जी जे काय मित्रांनो हे जी आहे हे जी अशा स्वरूपाचं लिहायचं, त्याच्यानंतर पहा यू लिहायचं, त्याच्यानंतर A R A N T double E. गॅरंटीची spelling मित्रांनो पहा बऱ्याच वेळेस आपण गॅरंटी म्हणतो, परंतु मित्रांनो ही गॅरंटीची स्पेलिंग आपल्याला या ठिकाणी कन्फ्यूज करते आणि आपला मार्क हातचा या ठिकाणी जाऊ शकतो. त्यामुळे ही स्पेलिंग लक्षात ठेवा, ही स्पेलिंग अतिशय महत्त्वाची आहे. पुढे पहा काही महत्त्वाचे स्पेलिंगसुद्धा मी तुम्हाला देण्यात आलेले आहे. पहा ह्या स्पेलिंगसुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पहा रिसिप्टची स्पेलिंग, कमिटीची स्पेलिंग, प्रिव्हिलेजची स्पेलिंग, त्याच्यानंतर अकोमोडेशनची, गव्हर्नमेंटची, ॲलिव्हेट, बायोलॉजिस्ट, त्याच्यानंतर सायंटिफिक, सर्व्हिस, युनिव्हर्सिटी आणि इमिडिएटली ह्याच्या स्पेलिंग मित्रांनो तुम्हाला परीक्षेला विचारले जातात. त्यामुळे हे जे काही पी डी एफ आहे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. In the following question out of the four alternative select the one which is opposite in meaning of the given word. या ठिकाणी या शब्दाचा सुद्धा आपल्याला काय करायचं, अपोजिट वर्ड सांगायचा आहे. ठीक आहे, शब्द दिले मित्रांनो आपल्याला पार्डन. पार्डन या शब्दाचा अर्थ काय होतो मित्रांनो, पार्डन या शब्दाचा अर्थ होतो क्षमा करणे. पार्डन या शब्दाचा अर्थ होतो क्षमा करणे. क्षमा करणे किंवा एखाद्या व्यक्तीला माफ करणे म्हणजेच मित्रांनो त्याला काय पार्डन करणे. पार्डन म्हणजे काय मित्रांनो या ठिकाणी क्षमा करणे, माफ करणे. मग पहिलं ऑप्शन ते दिलेले पहा ग्रास, दोन नंबरचं ऑप्शन दिले मर्सी, तीन नंबरचं ऑप्शन दिले पनिश आणि चार नंबरचं ऑप्शन दिले काइंडनेस. आता पहा ग्रास म्हणजे सुद्धा मित्रांनो माफ करणे, त्याच्यानंतर मर्सी म्हणजे दया दाखवणे, पनिश म्हणजे मित्रांनो एखाद्या व्यक्तीला शिक्षा करणे आणि काइंडनेस म्हणजे मित्रांनो एखाद्या व्यक्तीवर दया करणे. आता पार्डन या शब्दाचा अर्थ होतो मित्रांनो क्षमा करणे किंवा एखाद्या व्यक्तीला माफ करणे. मग मित्रांनो एखाद्या व्यक्तीला माफ करणे त्याचा विरुद्धार्थी शब्द होतो एखाद्या व्यक्तीला शिक्षा देणे किंवा त्याला पनिश करणे. म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे याचा अपोजिट वर्ड काय असणार मित्रांनो पनिश. बाकीचे संपूर्ण हे सिनोनिम्स म्हणजे समानार्थी शब्द आहेत. खाली याचं विश्लेषण सुद्धा दिलेलं मित्रांनो, पहा या ठिकाणी पाहू शकता. ठीक आहे, अशा स्वरूपामध्ये आपल्या पी डी एफ आहेत, त्यामुळे त्याचा निश्चित तुम्हाला फायदा होईल. त्याच्यानंतर पहा आठ नंबरचा प्रश्न, In the following question a sentence has been given With a blank to the field with an appropriate article. Select the most appropriate answer to complete the sentence. म्हणजे काय मित्रांनो, या ठिकाणी आर्टिकल्स तुम्हाला दिलेले आहे आणि आर्टिकल्समध्ये या ठिकाणी जी काही रिकामी जागा दिली यामध्ये योग्य आन्सर तुम्हाला निवडायचं आहे. पहा, सेंटेन्स काय दिले तुम्हाला? I am going to perform रिकाम जागा इम्प्रूव्हमेंट इम्प्रूव्हमेंट टास्क इमिडिएटली. म्हणजे काय मित्रांनो, या ठिकाणी आता तुम्हाला आर्टिकल कधीसुद्धा मी ज्यावेळेस आर्टिकल्स शिकवत होतो त्यावेळेस मी तुम्हाला खूप वेळेस सांगितले, आपल्या चॅनलवर मित्रांनो इंग्लिशची प्लेलिस्टसुद्धा, या इंग्लिशच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला मी आर्टिकल्स शिकवलेले. ज्यावेळेस मित्रांनो अ, आ, ई, ई ही जी मित्रांनो आपली काय बारा अक्षरे, यामध्ये जे काही स्वर आहेत मित्रांनो अम आणि आहापर्यंत, अम आणि आहापर्यंत, ठीक आहे. याच्यासारखा म्हणजे यामध्ये जर मित्रांनो याच्यामधल्या कुठल्याही अक्षरासारखा जर उच्चार या ठिकाणी जर निघत असेल तर त्यापूर्वी आपल्याला ॲन वापरायचं असतं. मग पहा, इम्प्रूव्हमेंट, इम्प्रूव्हमेंटची उच्चार कसा होतो? इम्प्रूव्हमेंट. पहा, इम्प्रूव्हमेंट. आता हे जे काय पहिले स्टार्टिंगला जे काही ई एल आहे मित्रांनो, हे काय तर अ पासून अम आहापर्यंत जे या ठिकाणी पहा ई येतं, त्यामुळे कधीसुद्धा अम पासून अम आहापर्यंत कुठल्याही शब्दाचा जर उच्चार होत असेल तर त्यापूर्वी नेहमी ॲन वापरला जातो. म्हणून मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांनी ऑप्शन क्रमांक एक निवडले ते योग्य आन्सर असणार आहे. तर आशा करतो मित्रांनो या ठिकाणी आठपैकी तुमचे निदान सहा तरी आलेले असतील. पुढे नऊ नंबरचा प्रश्न पहा. In the following question out of the four alternative select the select the alternative which is the best substitute of the phrase. म्हणजे आपल्याला या ठिकाणी फ्रेजसुद्धा विचार आहे आणि याचा मित्रांनो आपल्याला अर्थसुद्धा सांगायचा आहे. आता नेमकी काय दिली ती फ्रेज आता आपल्याला या ठिकाणी पाहिजे. तर पहा काय दिले आपल्याला, एक मिनिट हे संपूर्ण या ठिकाणी खोडून टाकूयात आणि नंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. पहा आता या ठिकाणी आपल्याला काय म्हटलेलं आहे, Home sickness or sentimental longing for the past. आता पहा मित्रांनो या ठिकाणी होम सिकनेस म्हणजे असा आजार की जो आजार आपल्याला जे काही भूतकाळातल्या घटना आहेत या घटना या ठिकाणी आपल्याला आठवतात आणि भूतकाळातल्या म्हणजे आपल्या घराच्या ओढ या ठिकाणी लागलेली असते. अशा स्वरूपाचा मित्रांनो हा या ठिकाणी क्वेश्चन दिलेला आहे आणि यामध्ये दिले पहा नेक नेम, त्याच्यानंतर दिले न्यूरोटिक, त्याच्यानंतर दिले मित्रांनो नॉस्टोलजिया आणि चार नंबर दिले मित्रांनो नेमसिक. आता या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो आता याचा अर्थ काय होतो मित्रांनो, म्हणजे घरची असलेली ओढ म्हणजे असा आजार की जे की घराची ओढ असते. पहा काही काही व्यक्ती असतात की ड्युटी सुटल्याच्या नंतर किंवा कुठल्याही कामाला गेल्याच्या नंतर त्यांना घरची घरची ओढ काय असते मित्रांनो जास्त असते. अशा आजाराला काय म्हणतात तर अशा आजाराला म्हणतात नॉस्टोलजिया. ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. नॉस्टोलजिया म्हणजे मित्रांनो आपल्या घरची असलेली ओढ. याचं विश्लेषण पहा खाली दिले तुम्हाला. पहा home sickness or sentimental longing for the past म्हणजे असा आजार जो आपल्या भूतकाळातील जीवनाविषयी आपल्याला कुतूहल निर्माण करतो किंवा आपल्याला घरची आठवण करून देत असतो, म्हणजे पास्टची आठवण करून देतो. मग या पहा नेमसेक म्हणजे सारख्याच नावाची व्यक्ती, त्याच्यानंतर न्यूरोटिक म्हणजे अत्यंत हळुवार मनाचा. त्याच्यानंतर नॉस्टॉलजिया म्हणजे आपल्या भूतकाळातील जीवनविषयी वाटणारी ओढ. आणि चार नंबरचा आहे मित्रांनो पहा नॉमनेसिस म्हणजे मूर्खपणा किंवा दुष्कृत्य. अशा स्वरूपामध्ये याचं विश्लेषणसुद्धा देण्यात आलेलं आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो जर तुम्ही विश्लेषण व्यवस्थितरित्या जर केलं तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, in the following question out of the given four alternative select the most select the one which is opposite in meaning to the given word. म्हणजे दिलेला काही जो आपल्याला शब्द याचा अपोजिट आपल्याला या ठिकाणी ओळखायचा, अपोजिट या ठिकाणी आपल्याला ओळखायचा. आपल्याला शब्द दिले मित्रांनो ॲगोनी. ॲगोनी या शब्दाचा अर्थ काय होतो हे तुम तर पहा मित्रांनो या ठिकाणी आपली पी डी एफ डायरेक्ट या ठिकाणी डिस्चार्ज झाली होती, आपली पी डी एफ मित्रांनो या ठिकाणी उडून गेली होती. तर पहा ॲगोनी या शब्दाचा अर्थ काय होतो आणि याचा आपल्याला काय अपोजिट सांगायचं आहे. ॲगोनी या शब्दाचा आपल्याला अपोजिट या ठिकाणी सांगायचं आहे. आता ॲगोनी म्हणजे काय मित्रांनो या ठिकाणी याचा अर्थ होतो वेदना किंवा क्लेश, वेदना किंवा क्लेश. ॲगोनी याचा अर्थ होतो वेदना किंवा क्लेश. मग आता आपल्याला या ठिकाणी काय सांगायचं पहा अपोजिट मिनिंग सांगायचे. पहिलं ऑप्शन पहा डिस्ट्रेस, डिस्ट्रेस, दोन नंबरचा ऑप्शन आहे कम्फर्ट, तीन नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो एन्झायटी आणि चार नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो मर्सी. आता याचं विश्लेषणसुद्धा तुम्हाला खाली दिले पहा या ठिकाणी ॲगोनी या शब्दाचा अर्थ होतो वेदना किंवा क्लेश, त्याच्यानंतर डिस्ट्रेसचा अर्थ होतो त्रास किंवा यातना, कम्फर्ट या शब्दाचा अर्थ होतो दिलासा, समाधान किंवा आराम आणि एन्झायटी या शब्दाचा अर्थ होतो दुःख. मग ॲगोनी म्हणजे वेदना तर कम्फर्ट म्हणजे काय आराम. म्हणजे मित्रांनो कम्फर्ट पहा ऑप्शन कितीमध्ये दिले, ऑप्शन क्रमांक दोन होता आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्नसुद्धा तुम्हाला या ठिकाणी सॉल्व्ह करायचा होता. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन होता आपल्या प्रश्नाचं उत्तर. ॲगोनी म्हणजे काय वेदना देणे किंवा त्रास देणे, तर कम्फर्ट म्हणजे काय मित्रांनो या ठिकाणी समाधान वाटणे किंवा वेदना कमी वाटणे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण विश्लेषणासहित पाहिलेले आहे. नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत मित्रांनो. यापूर्वीचे जे काही प्रश्न असतील हे पहा या ठिकाणी महाराष्ट्र शिवसेनेचा पहिल्यांदा पहिल्यांदा सत्ता कोणत्या वर्षी आली होती हा एक प्रश्न तुम्हाला आहे. म्हणजे हे प्रश्न मित्रांनो टी सी एसने विचार पहा नटसम्राट ही कादंबरी आहे. म्हणजे हे प्रश्न संपूर्ण जे काही टी सी एसने विचारलेले प्रश्न आहेत मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता. हे मागच्या व्हिडिओमध्ये झाले, त्यामुळे मागचे व्हिडिओसुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहेत, ते व्हिडिओ या ठिकाणी पाहू शकता. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सहा जून एकोणीसशे सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी या ठिकाणी झालेले आहे. त्यावेळेस विश्लेषण तुम्हाला दिलेले आहे. असा सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत वेगवेगळे. त्याच्यानंतर पहा मांड ही लोकसंगीत शैली कोणत्या राज्यामध्ये आहे, मग हे चार राज्याचे ऑप्शन दिले, त्याचं विश्लेषणसुद्धा खाली दिलेले आहे, त्यामुळे याचासुद्धा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. म्हणजे मराठी असेल, तुमची जी के असेल किंवा इंग्लिश असेल, या संपूर्ण विषयाचं मित्रांनो फक्त प्रश्न उत्तर न देता त्याचं विश्लेषणसुद्धा दिलेलं आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यामुळे ह्या जर पी डी एफ घ्यायच्या असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो काही नंबर देत आहे त्या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. आपली प्लेलिस्ट पहा, त्या प्लेलिस्टची जे काही लिंक आहे मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. Thank you, धन्यवाद.